ज्या योजनेमुळे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुती सरकार 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर सत्तेत बहुमतानं आली, त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल नवे वाद सातत्यानं घडून येत आहेत, जी स्वतः सरकारमधल्या मंत्र्यांनी जाहीररित्या दिली आहे. ती म्हणजे केवळ बहिणींसाठी असलेल्या योजनेचा लाभ पुरुषांनीही घेतला आहे. त्यांच्या खात्यात या योजनेची रक्कम विनासायास जमा होत होती. या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी आणलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरुवातीला खूपच कौतुकास्पद वाटली. गरीब आणि गरजूंना दर महिन्याला आर्थिक मदत म्हणून 1,500 रुपये थेट त्यांच्या खात्यात मिळणार, हा निर्णय अनेक महिलांसाठी दिलासा देणारा ठरला. पण योजना सुरू होऊन काही महिने होत नाहीत तोपर्यंतच तिच्यातील त्रुटी आणि घोळ समोर यायला लागले आहेत. या सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे योजनेत तब्बल 14,298 पुरुष लाभार्थी आहेत. लाडकी बहीण योजना ही फक्त महिलांसाठी आहे हे सगळ्यांनाच माहिती होतं, तरी अनेक ठिकाणी पुरुषांनी योजनेत नाव नोंदवून पैसे घेतल्याचं उघड झालं आहे. सरकारी आकडेवारीनुसार 14,298 पुरुषांनी योजनेचा गैरफायदा घेतला. काहींनी स्वतः अर्ज केला तर काहींनी बोगस माहिती देऊन नाव घालून पैसे घेतले. या योजनेत आतापर्यंत सुमारे 2 कोटी 53 लाख महिलांना लाभ मिळाला आहे. पण जेव्हा सरकारने संपूर्ण अर्जांची पडताळणी सुरू केली तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र ठरले. यामध्ये पुरुषांचा समावेश आहेच, पण याशिवाय काहींनी उत्पन्नाची खोटी माहिती दिली, काहींनी इतर योजनांचा लाभ घेत असून पुन्हा अर्ज केला, काही घरातील 2-3 लोकांनी एकाच योजनेचा लाभ घेतला तर काहींनी पात्रतेसाठी बनावट कागदपत्र दिली. महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी सोशल मीडियावर याची जाहीर कबुली दिली. त्यांनी स्पष्टपणे लिहिलं की अनेक अपात्र अर्जदारांना लाभ मिळाला आहे आणि आता सरकारने ही चूक सुधारायला सुरुवात केली आहे. त्यांनी सांगितलं की जून 2025 पासून 26,34,000 अपात्र लाभार्थ्यांना पैसे देणं तात्पुरतं थांबवण्यात आलं आहे. म्हणजे यापुढे अपात्र ठरलेल्यांना पैसे दिले जाणार नाहीत. आता पाहूयात पैसे परत घेणार का आणि ते कधी आणि कसे. इथेच खरी अडचण सुरू होते, कारण सरकारने आतापर्यंत या अपात्र लाभार्थ्यांना कोट्यवधी रुपये वाटले आहेत. ते पैसे आता परत मिळणार का आणि मिळवायचे असतील तर त्यासाठी कोणती प्रतिक्रिया राबवली जाणार असे प्रश्न उपस्थित होत असतात. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितलं की ही योजना गरिबांसाठी होती. कोणी अपात्र असूनही फायदा घेतला असेल तर त्याच्याकडून वसुली केली जाईल. यावरून स्पष्ट होतं की सरकार आता थोडक्यातच नाही तर मोठ्या प्रमाणावर वसुली करण्याच्या तयारीत आहे. या योजनेवर सुरुवातीपासूनच राजकारण सुरू आहे. मध्य प्रदेशाच्या धर्तीवर ही योजना महाराष्ट्रातही आणण्यात आली आणि विधानसभा निवडणुकीच्या आधीच जाहीर झाली. त्यामुळे विरोधी पक्षांनी या योजनेवर टीका करत हे निवडणुकीपूर्वीच पैसे वाटपाचा खेळ आहे असा आरोप केला होता. काही प्रमाणात निवडणुकीत या योजनेचा फायदा सत्ताधाऱ्यांना झाला असावा असंही दिसून आलं. पण आता सरकारच अडचणीत आलं आहे. या योजनेसाठी सरकारने चालू वर्षाच्या अर्थसंकल्पात 36,000 कोटी रुपयांची तरतूद केली होती. हे पैसे उभे करण्यासाठी इतर काही योजनांना कात्री लावावी लागली असं सरकारमधल्या काही मंत्र्यांनीच कबुली दिली आहे. आता जर लाखो अपात्र लाभार्थ्यांवर पैसे खर्च झाले असतील तर सरकारसमोर दोन मोठे प्रश्न आहेत.
ते पैसे परत कसे आणणार? पुढे अशी चूक होऊ नये यासाठी काय खबरदारी घेतली जाणार? सरकारने सध्या अपात्र ठरलेल्यांचा लाभ थांबवला आहे, पण हे पुरेसं नाही. ही योजना ज्या महिलांसाठी आणली गेली होती त्या खरंच पात्र आहेत का, याची नीट पडताळणी केली जात आहे. राज्यात योजनेचे लाखो अर्ज आहेत, त्यांची डिजिटल तपासणी, आधाराशी लिंक, उत्पन्नाची शहानिशा यासाठी वेगळं मेकॅनिझम उभारलं जाणार आहे. Ladki Bahin योजना ही गरीब महिलांसाठी योग्य हेतूने आणलेली योजना होती, पण चुकीची अंमलबजावणी, घाईघाईत निर्णय आणि अपात्र लोकांची गर्दी यामुळे ती आता सरकारसाठीच डोकेदुखी ठरत आहे. अपात्र लाभार्थ्यांकडून पैसे वसूल होणार की नाही, प्रशासनातील दोषींवर कारवाई होणार का आणि पुढच्या काळात अशी फसवणूक होऊ नये यासाठी काय पावले उचलले जातील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.